सबस्क्राईबर करा Radhika Kitchen चॅनलला आणि बेल आयकॉनला दाबा नवनवीन रेसिपी व्हिडिओ सगळ्यात आधी बघण्यासाठी. Hello friends, माझं नाव आशा. Radhika Kitchen YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण सुकी मटकीची भाजी बनवणार आहोत, तिखट आणि झणझणीत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. एक वाटी मटकी घेतलेली होती, एक रात्र भिजवत घातली आणि एक रात्र कपड्यात बांधून ठेवली. त्याला अशी मोड आलेली, तुम्ही मार्केटमधून पण आणू शकता मोड आलेली मटकी. एक बटाटा मीडियम साईजचा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन मीडियम साईजचे कांदे, चार पाच हिरव्या मिरच्या, अद्रक, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच जिरं, चार चम्मच तेल. चला तर कृतीकडे वळूया. आपण अगोदर बटाट्याची साल काढून घेऊया. ती साल काढून झालेली आहे. आता आपण कांदा कापून घेऊ. बटाटा आपण पाण्यात धुवून घेऊ. हिरवी मिरची पण बारीक करून घेऊ. कांदा मिरची कापेपर्यंत कढई गरम करायला ठेवलेली होती. कढई पण गरम झालेली आहे. आता आपण तेल घेऊ. जिरं, अद्रक लसणाची पेस्ट, हिरवी मिरची बारीक चिरलेली, बारीक चिरलेला कांदा. कांदा मस्त लालसर होईपर्यंत परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
मी बटाटा धुवून घेतलेला होता, तो पण तेलात परतून घेऊया. हळद टाकून घेऊ. आता आपण मटकी टाकून घेऊ. मटके पण धुवून घेतलेले आहे. आता आपण याच्यावर प्लेट ठेवू. पाच ते दहा मिनटं वाफेवर होऊ द्यायची. आता आपले दहा मिनटं झालेले आहे. आपण मटकी बघून घेऊ. बघू शकता, अधूनमधून हलवले की खाली चिटकत नाही. छान झालेली आहे. आपला बटाटा पण शिजत आलेला आहे, शिजलेला आहे. आता आपण सर्व करायला घेऊ. छान झालेली आहे सुकी मटकी. किती छान मटकी झालेली आहे. तुम्ही त्याच्यावर कांदा, लिंबू पण टाकून चपातीबरोबर खाऊ शकता. आवडली असेल तर कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद.